मित्रांनो नमस्कार. आपण सध्या समृद्धी महामार्गाच्या उड्डाणपुलाखाली उभे आहोत आणि छत्रपती संभाजीनगर ते जळगाव महामार्गावरून सारोळ्याच्या डोंगरावर जात आहोत. खास मटण भाकरीचा आज आपण आस्वाद घेणार आहोत. तर आपण आता सारोळ्याकडे जात आहोत. छत्रपती संभाजीनगरपासून साधारण अर्धा तासाचं हे अंतर आहे आणि या ठिकाणी तुम्ही स्वतः मटण चिकन घेऊन जाऊ शकता आणि आपल्या सोयीनं आपल्या पद्धतीनं जेवण बनवून घेऊ शकता. सारोळ्याच्या डोंगरावर म्हणजे आजूबाजूचे जे काही शेतकरी आहेत त्यांनी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून तिथे हॉटेल व्यवसाय सुरू केलेला आहे आणि छत्रपती संभाजीनगर किंवा जिल्ह्यातील जे काही अस्सल खवय्ये आहेत ते त्या ठिकाणी स्वतः मटण चिकन किंवा मसाला घेऊन जातात आणि आपल्या पद्धतीने जेवण बनवून घेऊ शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा. आपण आता चौका येथे जाऊ, सगळ्यात आधी मटण घेऊ, अर्धा किलो मटण अर्धा किलो चिकन घेऊ आणि तिथे जो काळा मसाला आहे माऊली काळा स्पेशल मसाला तो सुद्धा मसाला घेणार आहोत आणि आपण सारोळा जाऊन मस्तपैकी बाजरीच्या भाकरीसोबत मटण कालवण चिकन कालवणचा आस्वाद घेऊ. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तुम्ही सुद्धा जर या भागात आलात तर तुम्हाला इथे जाताना काय काय न्यावं लागतं हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला आपण आता जास्त वेळ न घालता खास तिथे जाऊ. दुपारची वेळ झाली, जेवण करू मस्तपैकी आणि आज सुट्टीचा एन्जॉय करू. चला तर मित्रांनो, मी आता सारोळा गावाकडे जाताना चौका या गावामध्ये थांबून इथे मी चिकन आणि मटण घेतलेलं आहे आणि सोबत माऊली स्पेशल काळा मसाला आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय चवदार भाजी या मसाल्यामुळे लागते. याच्यामध्ये लाल मिरची, खोबरं, धना, रिफाईंड खाद्यतेल, मीठ, दालचिनी, शहाजिरा, रामपत्री, कर्णफूल, तेजपत्ता, हळद, दगडफूल, इलायची, लवंग इत्यादी जे खडे मसाले आहेत ते खास चुलीवर भाजून हा मसाला तयार केला जातो. नैसर्गिक पद्धतीने हा मसाला बनवला जातो, त्यामुळे याची जी चव आहे अतिशय अप्रतिम लागते. संभाजीनगरकडून तुम्ही जर या भागात जाणार असाल सारोळ्यामध्ये आणि तुम्हाला जर घरगुती मसालामध्ये जर nonveg बनवायचं असेल तर तुम्ही मटन चिकन घेतल्यानंतर हा माऊली मसाला जो आहे तो जरूर घ्या. आणि तुम्हाला जर तुमच्या घरीसुद्धा जर मसाले मागवायचे असतील तर समोरच्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, आपण आता सारोळ्याला जाऊ आणि खास आपल्या पद्धतीनं तिथे जेवण बनवू. चला तर मित्रांनो, आपण आता आलो आहे सारोळ्याच्या डोंगरावर आणि पद्माबाई लाठे पाटील या मावशी आहेत, यांच्याकडून आपण खास चिकनची रेसिपी बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हा पूर्ण जंगल भाग आहे आणि इथे खास खवय्ये जे आहे ते जेवण करण्यासाठी येत असतात. तर तुम्ही सुद्धा या मावशींकडे अवश्य या, त्या घरगुती पद्धतीनं जेवण बनवून देत असतात. तर मित्रांनो, आपण आता सोबत जे मसाले आणलेले आहेत त्या मसाल्याची रेसिपी इथे तयार करणार आहोत. चिकनसुद्धा आणलेलं आहे, ते जे जेवण आहे ते बनवू आणि भाकरीसुद्धा आपण इथे मस्त चुरून करून खाणार आहोत. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी एकदा येऊ शकता. तर आपण आता मध्ये जाऊ आणि स्वयंपाक तयार करून घेऊ. चला.
बहुत बढिया, एक नंबर.